ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. हो.
अरे दादा, गाव हाय गडी तर एक मस्त. हॅलो दादा, थांबायचं का आजच्या दिवस इथं ना?
बोला बोला. गाव चांगलं दिसायले.
हो, जरा दिसायले, भाविक दिसायले.
आपल्याला पंढरपूरला जायचंय ना.
पंढरपूरला जायचं.
हो, देणगी होती का नाही तर काही?
बरं बरं बरं. हा.
हा.
हे आंधळे जरा कलाकार दिसायले, त्याच्याजवळ फोन बी. हा? आंधळ्याला फोन काय करायचा?
दु- दुसरा आंधळ दुसऱ्या गलीने गेल्या.
हा, तुमची युनियन दिसायली. हा, हे घ्या, हे घ्या. धर्म करा, धर्म करा.
धर्म करा, धर्म करा, तेने देव येतो घरा.
आले का द्या. नाही ना.
धर्म केला
पांडवाने अंती देवरा बविला.
आंधळ्याला रे पांधळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांधळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला. एक एक पैसा
धर्माला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांधळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. हो, पूर्व्या जन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले. रुपया रुपया घेऊ नका हो, रुपयाचं काही येत नसतं हो.
दादो.
हाव.
अरे सरी चिल्लरच आली रे.
गाव जरा हे चांगलं म्हणला तू तर.
एक दोन तीन पैसा द्या हो धर्माला.
आशीर्वाद लागल तुम्हाला.
बाळाला.
एक एक पैसा द्या.
धर्माला, आशीर्वाद लागल तुमच्या मुला लेकराला, आशीर्वाद लागल तुमच्या मुला लेकराला, आशीर्वाद लागल तुमच्या मुला लेकराला. हो
हॅलो हॅलो,
नुसते हात हलू नका रे.
इकडे घ्या, इकडे घ्या महाराज. आमचे
पूर्व्या जन्मी पाप केले ते म्या बहु विस्तारिले, विसे सुखना श्रीवंत सेविता तिमिर कोंदले, चौऱ्याऐंशी लक्ष येऊन हिंडता दुःख म्या भोगिले, ज्ञान दृष्टी हरपले दोन्ही नेत्र आंधळे, आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला,
ते दोन
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला. मंडळात कशाला बाबा?
इथं पैसे येत लय.
नाही पैसे पाहिजे आम्हाला, पण आकार आकार
नाही, इथं एक एक दोन दोन रुपये आहेत, पण
दोन दोन नाही पाच दहाच्या शिवाय घेऊ नका हो.
जरा खतरा दिसायले ते. ते फरार झालं का काय? तुमचा सोबती फरार झाला
हॅलो, नाही नाही आमचं होते मागे आलाय का? आला दिसतंय मला हो.
नाही ना, दिसायला का काय?
हा ओळखू येतं हा काय वाजायला का वाजायला का? आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो माता पिता बंधू बहिणी कोणी ना पावती निर्वाणी, इष्टमित्र सज्जन सखे हे तव सुखाचे मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पातक जाचने, तेथे सोडविना कोणी एका सद्गुरु
कोणी इष्ट तो तेथे
सद्गुरु
वाचून. आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आमच्यासारखं होईन बरं का, दान करा, दानाशिवाय काही खरं नसतं बरं. ज्याला ज्याला डोळे पाहिजे असते त्याला पन्नास पन्नासच्या टाका.
त्या आंधळ्याला द्या ना. ए पोरी, ती चालली.
काय घ्या त्याच्याकडून?
आंधळ्याला चुकीलं.
काहीच नाही आणलं ती पोरगी मला मला द्यायची का नाही? आमचं दुसरं सोंगत नसतंय.
यायचं आंधळ्याचं सोंगे येऊ द्या.
हा काय साधू संत
साधू संत, साधू संत माय बाबा ती केले कृपा, पंढरी यात्रा
तेने मज केले यात्रा केले घडले चंद्रभागे
पुंडलिक वैद्यराज पूर्वी साधिले साधन, वैकुंठीचे मुळपीठ डोळा घातिले अंजना.
पुंडलिका वैद्यराज पूर्वी साधिले साधन वैकुंठेचे मूळपीठ अंजन.
आंधळ्याला रे पंगळ्याला एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पंगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पंगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पंगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो, आंधळ्याला पन्नास
आंधळ्याला दिसते पण येता येत नाही ना.
पन्नासची नोट बरी दिसली हो.
वा ओळखू येत वा, आम्ही जाणतेत ना आम्ही. हा कंठी धरीला कृष्ण म्हणे नाव गजनी.
आतून दिसत काय प्रकार.
हा चट दिसत असते पण
वा वा वा, आंधळ्यानं दिलं बरं का ते बी.
आंधळे नाही दिले, आंधळे तिकडे ऑपरेशन करून आले ना ते.
हा, ते डोळे कापून आलं ते आंधळ.
कृष्णांजन एक वेळा घालिता ढळा तिरमीर दुःख गेले फिटले भ्रांतीचे पडळ.
डोळा
श्री गुरु निवृत्ती राय मार्ग दाविला स्वज्वळ.
बाप रखुमा देवी वरू विठ्ठल दिनाचा दया.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्मा.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा,
एक एक पैसा धर्माला. एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
ए पांगळ्या चले आंधळ्या.
हो जाधव.
आंधळ चोरट्याच्या गलीला गेलं बर का.
नाही नाही, चोट्टे नाही तिकडे खडे हाणाले तो क. हा आवरलं नाही पण मला जावं नाही येत. जरा दिसायला गाव चांगलं.
अरे दादा, लोक म्हणाले फोन पे आहे का फोन पे?
फोन पे टाका ना, हजाराच्या आहे.
चिल्लर घरी राहिली म्हणा,
नाही मग पन्नासच्या टाका म्हणजे शंभरच्या टाकू दे ना.
पैसेच नाही तर म्हणा.
बाबा बाबा बाबा, गाव आहे का काय आहे?
आमचा फोन पे घ्या, आमचा फोन पे
आता फोन पे टाका ना आमचा.
नंबर सांगा, नंबर,
हा नंबर दुसरीकडे जाईल.
फोन पे नंबर सांगा आपला.
कोणता नंबर आहे बाबा?
एकसठ बासष्ट.
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला रे पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
हो ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा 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 तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
हो.